हॅलो फ्रेंड्स, SM व्हरायटीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्याला दुसरा ट्रॅव्हल ब्लॉग दाखवणार आहे, Murud Janjira killa. जंजिराचाच अर्थ समुद्राने वेढलेला किल्ला, भक्कम बांधकाम आणि आजूबाजूला समुद्र. याशिवाय मुरुड जंजिराच्या तटावर 572 तोफा आहेत. त्यामुळे हा जंजिरा अभेद्य होता. या तोफांमध्ये मोठी आणि लांब पल्ल्याची कलाल बांगडी ही तोफ होती. शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्यासाठी हा जंजिरा शेवटपर्यंत अजेय राहिला. संभाजी महाराजांनी तर हा किल्ला हस्तगत करण्यासाठी या किल्ल्यानजीकच 5-6 किलोमीटर अंतरावर पद्मदुर्ग नावाचा मजबूत किल्ला उभारला होता. पण त्यावेळी मुरुड जंजिरा जिंकणे महाराजांना शक्य झाले नाही. जंजिराची तटबंदी बुलंद आहे. त्याला सागराकडेही एक दरवाजा आहे. 19 बुलंद बुरुज आणि किल्ल्याच्या मध्यभागी सुरेल खानाचा भव्य वाडा आजही पडक्या अवस्थेत आहे. पाण्याचे मोठे तलाव आहे. किल्ल्यामध्ये पूर्ण 3 महल होते. पूर्वी किल्ल्यामध्ये मोठी वस्ती होती. राजेशाही संपल्यानंतर ती सर्व वस्ती तेथून उठून गेली. थोडा इतिहासाचा अभ्यास करून जंजिऱ्याला भेट दिल्यास निश्चितच संस्मरणीय ठरेल. आणि 3 एप्रिल 1948 रोजी तो राज्य भारतीय संघराज्यात विलीन झाले. Thank you. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.